त्याचबरोबर शेतकऱ्यांना मुबलक सुविधा मिळाल्या पाहिजे, यासाठी भारतीय जनता पार्टीचे पदाधिकारी, नेते सर्वजण आज या धरणे आंदोलन रस्ता रोको मोर्चामध्ये सामील झालेले आहे. आणि येणाऱ्या काळामध्ये आज जर या पंधरा दिवसामध्ये या शेतकऱ्यांच्या मागण्या जर मान्य झाल्या नाही तर यापेक्षाही तीव्र आंदोलन सिल्लोड सोयगाव विधानसभेमध्ये या आमदार अब्दुल सत्तार या मंत्र्याला आम्ही शेतकरी मंडळी तसेच भारतीय जनता पार्टीचे पदाधिकारी फिरू देणार नाही. त्याचबरोबर या कुठल्याही M S C बीच्या पदाधिकाऱ्यांना रोडावर फिरू दिला जाणार नाही जोपर्यंत शेतकऱ्यांच्या डिप्या बसून मिळणार नाही, चोवीस तास शेतकऱ्यांना वीज मिळणार नाही, तोपर्यंत भारतीय जनता पार्टीच्या वतीने आम्ही पंधरा दिवस तीव्र आंदोलन छेडण्यात येईल. हे या वीज मंडळाच्या कर्मचाऱ्यांनी तसेच ठाकरे सरकारनी आणि इथल्या या आमदारांनी हे लक्षात घ्यावं. याचबरोबर मी माझे बोलणं संपवतो. यानंतर आमच्या तालुक्याचे तरुण तडफदार.